नमस्कार. आज आपण बोलणार आहोत शिवाजी सावंत यांचा प्रसिद्ध कादंबरी छावाबद्दल.
हो, ही कादंबरी म्हणजे खरं तर फक्त छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र नाही, तर त्यांच्या त्या वादळी आयुष्याचा एक अम, खूप भावनिक आणि तितकाच भेदक वेध घेण्याचा प्रयत्न आहे.
नाही. अगदी. आणि आज आपण फक्त गोष्ट नाही सांगणार, तर या गोष्टीतून सावंतांना नेमकं काय सांगायचं आहे याचा थोडा शोध घेऊया.
हो, म्हणजे आजचा आपला मुख्य प्रश्न हा आहे की छावा ही कादंबरी संभाजी महाराजांना केवळ परिस्थितीने घडवलेला एक नायक म्हणून पाहते का?
किंवा विश्वासघाताने घडवलेला नायक, की त्यांचा तो जो मूळ स्वभाव होता, तो आक्रमक, तडफदार छावा स्वभाव.
बरोबर. तोच त्यांच्या यशाचं आणि अपयशाचं कारण ठरला आणि अखेरच्या बलिदानाचं सुद्धा.
नेमकं. वा वा, हा तर खूपच रंजक मुद्दा आहे. म्हणजे असं म्हणता येईल की त्यांची ताकद आणि कमजोरी.
एकाच नाण्याच्या दोन बाजू.
हो. चला, याच नाण्याने धरून आपण त्यांच्या बालपणापासून ते अगदी शेवटच्या संघर्षापर्यंतचा प्रवास या कादंबरीच्या आधारे उलगडून पाहूया.
नक्की.
सुरुवात आपण कादंबरीच्या नावानेच करूया का? छावा.
हो.
याचा सरळ अर्थ तर सिंहाचा बछडा आहे, शौर्य आहे, निर्भयता आहे.
पण छावा या शब्दात एक अवखळपणाही आहे की नाही?
बरोबर, एक बेडर वृत्ती आणि कधीकधी वाटतं की थोडं अविचारित धाडसही त्यात दडलेलं असतं.
अगदी. आणि कादंबरी नेमकी याच दुहेरी अर्थाशी खेळते. सावंत सुरुवातीपासूनच हे स्पष्ट करतात की हा छावा घडला तो परिस्थितीच्या भट्टीत.
म्हणजे कसं?
अहो बघा ना, आई सईबाईंचं छत्र लहानपणीच गेलं.
हो.
वडील म्हणजे शिवाजी महाराज स्वराज्याच्या कामात सतत बाहेर, त्यामुळे एकटेपणा आला.
आणि दरबारातलं राजकारण तर होतच.
ते तर होतच. या सगळ्यामुळे ते लहान वयातच कणखर बनले. पण याच परिस्थितीने त्यांना हट्टी आणि अ, कमालीचे स्वाभिमानीही बनवलं.
आणि मग हाच स्वतंत्र बाणा त्यांच्यासाठी कधी ताकद ठरला तर कधी अडचण.
लिखित करते, त्यांचा स्वाभिमान काही मंत्र्यांना त्यांचा अहंकार वाटू लागला.
आणि त्यांची परखड मतं म्हणजे वडीलधाऱ्यांचा अपमान.
हो, त्यामुळे एक असा नायक तयार झाला जो एकाच वेळी हजारो शत्रूंशी लढतोय, पण आतून मात्र एकटा पडत चाललाय.
आणि मला वाटतं हाच एकटेपणा त्यांच्या अनेक धाडसी निर्णयांचं मूळ असू शकतो.
अगदी. सावंत ते सुचवतात.
ही गुंतागुंत फक्त त्यांच्या स्वभावात नव्हती, त्यांच्या व्यक्तिमत्वातही होती. म्हणजे कादंबरी त्यांना विद्वान योद्धा म्हणते.
हो, आणि खूप महत्वाचं आहे.
कारण अनेक जण त्यांना फक्त योद्धा म्हणून ओळखतात, पण ते आठ भाषांमध्ये पारंगत होते. त्यांनी ग्रंथ लिहिले.
आणि इथेच सावंतांची प्रतिमा दिसते. ते या भाषाज्ञानाला केवळ पांडित्य म्हणून नाही दाखवत.
मग?
ते त्याला एक धारदार शस्त्र म्हणून सादर करतात.
तुम्हीच विचार करा, त्या काळात मुघलांचा सगळा राज्यकारभार, गुप्त खलिते, सगळं काही फारशी भाषेत होतं.
हो, बरोबर.
जेव्हा राजा स्वतः ती भाषा वाचू आणि समजू शकतो, तेव्हा त्याला मध्यस्थांची गरजच लागत नाही.
म्हणजे माहिती थेट आणि भेसळविरहितपणे त्यांच्यापर्यंत पोहोचायची.
अगदी. एक प्रकारे संभाजी महाराज स्वतःच स्वतःचे गुप्तहेर प्रमुख होते.
वाव, हा दृष्टिकोनच पूर्णपणे वेगळा आहे. म्हणजे भाषा ज्ञान हे साहित्यासाठी नव्हतं, तर ते एक प्रकारचं मिलिटरी इंटेलिजन्स होतं.
हो, तसंच होतं.
याबद्दल मी कधी असा विचारच केला नव्हता. कादंबरीत असा एखादा प्रसंग आहे का जिथे या ज्ञानाचा थेट फायदा झाल्याचं दिसतं?
हो, अनेक ठिकाणी संदर्भ येतात. मुघल सरदारांची आपासातली पत्र, औरंगजेबाची फरमानं.
ते स्वतः त्याचा अर्थ लावत असत.
हो, आणि यामुळे त्यांना मुघलांच्या पुढच्या चालींचा अंदाज यायचा. हे ज्ञान त्यांना केवळ राजकारणात नाही, तर रणांगणावर रणनीती ठरवतानाही उपयोगी पडलं.
म्हणजे बुद्धी आणि तलवार एकच वेळी चालत होत्या.
नेमका तोच मुद्दा आहे.
मग मला हा प्रश्न पडतो की इतकी असामान्य बुद्धिमत्ता असूनही छत्रपती शिवाजी महाराजांसोबत त्यांचे संबंध अनेकदा तणावपूर्ण का होते असं कादंबरीत दाखवलं आहे.
हम्म.
हे फक्त दरबारी राजकारणामुळे होतं की या दोन पिढ्यांमधला वैचारिक संघर्षही होता?
कादंबरी या नात्याकडे खूप मानवी दृष्टिकोनातून पाहते. ती कुणालाही खलनायक ठरवत नाही.
अच्छा.
ती दाखवते की शिवाजी महाराज एक अनुभवी, धोरणी शासक होते, ज्यांनी प्रत्येक वीट विचारपूर्वक रचली होती.
आणि संभाजी महाराज?
ते तरुण होते, तडफदार होते, त्यांना गोष्टी पटकन हव्या होत्या. त्यांचा दृष्टिकोन जास्त आक्रमक होता.
म्हणजे हा संघर्ष केवळ पिता-पुत्राचा नव्हता.
नाही, तो होता अनुभव आणि तारुण्य यांच्यातला, धोरणं आणि धडाडी यांच्यातला.
आणि गैरसमज वाढवणारी माणसं तर दरबारात होतीच.
ती तर होतीच, पण या दोन शक्तिशाली व्यक्तिमत्वांमधले नैसर्गिक मतभेद हे त्या तणावाचं खरं कारण होतं, असं सावंत मानतात.
आणि हीच तडफ, हीच धडाडी त्यांच्या लष्करी कारकिर्दीत स्पष्ट दिसते.
हो, अगदी.
स्वराज्य टिकवणं हे आव्हान होतंच, पण त्यांनी ते वाढवलं. कादंबरीत त्यांच्या अनेक मोहिमा येतात, पण एखादी मोहीम जी त्यांच्या छावा स्वभावाला पूर्णपणे खरी उतरते अशी कोणती?
मला वाटतं जंजिऱ्याच्या सिद्धिविरुद्धची मोहीम.
अच्छा, जंजिरा.
हो, सिद्धी अजिंक्य मानला जायचा, कारण जंजिरा हा समुद्रात वसलेला किल्ला होता. त्यावर थेट हल्ला करणं अशक्य होतं.
मग संभाजी महाराजांनी काय केलं?
त्यांनी समुद्रात थेट भराव टाकून एक पूल बांधायला सुरुवात केली.
काय सांगताय, समुद्रात पूल?
हो, पाचशे मीटर लांब पूल समुद्रात बांधणं. त्या काळातल्या तंत्रज्ञानाचा विचार करता ही एक अविश्वसनीय कल्पना होती.
एक मिनिट, ही तर एक प्रचंड धाडसी आणि तितकीच जोखमीची योजना होती.
नेमका हाच त्यांचा स्वभाव होता, हाय रिस्क हाय रिवॉर्ड.
मग ती योजना पूर्ण झाली का?
नाही, ती पूर्ण झाली नाही, पण ती त्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीचं दर्शन घडवते.
ते अशक्य वाटणाऱ्या गोष्टींना आव्हान द्यायचे.
अजून एखादं उदाहरण?
गोव्याच्या पोर्तुगीजांवर केलेला हल्ला. त्यांनी पोर्तुगीजांना जवळपास हरवलंच होतं. त्यांची रणनीती केवळ बचावात्मक नव्हती.
म्हणजे शत्रूची वाट बघायची नाही.
नाही, शत्रूच्या घरात घुसून त्याला संपवायचं, हे त्यांचं धोरण होतं. आणि कादंबरी दाखवते की याच आक्रमकतेमुळे त्यांनी नऊ वर्षांच्या कारकिर्दीत एकही किल्ला गमावला नाही.
पण या सततच्या आक्रमक धोरणामुळे स्वराज्यावर आणि त्याच्या साधनसंपत्तीवर प्रचंड ताण आला असेल, नाही का?
अगदी बरोबर. एकाच वेळी इतक्या आघाड्यांवर लढणं सोपं नव्हतं.
आणि इथेच आपण पुन्हा त्या मूळ प्रश्नावर येतो.
बरोबर. त्यांची हीच आक्रमकता, जी त्यांची सर्वात मोठी ताकद होती.
तिनेच त्यांच्यासाठी अनेक शत्रू निर्माण केले.
सिद्धी, पोर्तुगीज, मुघल आणि घरातले छुपे शत्रू तर होतेच. त्यामुळे ते सतत युद्धाच्या परिस्थितीत राहिले. यातूनच त्यांच्या आयुष्याची शोकांतिका तयार होत गेली.
आणि मग या सगळ्याचा कळस म्हणजे औरंगजेबासोबतचा संघर्ष.
हो.
कादंबरीतील हा भाग अक्षरशः अंगावर काटा आणतो. एका बाजूला हिंदुस्थानाचा शहेनशाह अफाट सैन्य आणि संपत्ती घेऊन दख्खनमध्ये उतरलाय.
आणि दुसऱ्या बाजूला हा तरुण राजा मर्यादित साधन सामग्री निशीत त्याचा सामना करतोय.
सावंत या संघर्षाला दोन व्यक्तींमधील लढाई म्हणून पाहत नाहीत.
नाही, अजिबात नाही. ते याला दोन विचारसरणींमधील युद्ध म्हणून रंगवतात.
म्हणजे?
म्हणजे एका बाजूला औरंगजेबाची धर्मांध साम्राज्यवादी विचारसरणी आणि दुसऱ्या बाजूला संभाजी महाराजांची स्वराज्याची.
आणि स्वतःच्या अस्तित्वाच्या आणि अभिमानाच्या रक्षणाची विचारसरणी.
अगदी. आणि तब्बल सात आठ वर्ष संभाजी महाराजांनी औरंगजेबाला दख्खनच्या मातीत अक्षरशः खेळवून ठेवलं.
तो आला होता काही महिन्यांत स्वराज्य जिंकायला.
पण त्याला इथेच मरायला लागलं.
एक तरुण राजा एवढ्या मोठ्या शक्तीला कसा रोखू शकला? कादंबरी हे कसं स्पष्ट करते?
कादंबरीनुसार यामागे तीन मुख्य कारणं होती. पहिलं, त्यांचं गनिमी काव्याचं तंत्र. सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यांचा वापर करून मुघलांना जेरीस आणलं.
दुसरं?
दुसरं, त्यांचं स्वतःचं नेतृत्व. ते स्वतः प्रत्येक लढाईत आघाडीवर असायचे. त्यामुळे सैनिकांचं मनोबल प्रचंड वाढायचं.
आणि तिसरं कारण?
आणि तिसरं, सर्वात महत्त्वाचं, त्यांनी लोकांना हा विश्वास दिला की ही लढाई केवळ राजाची नाही, तर प्रत्येकाच्या अस्तित्वाची आहे. हा जनतेचा लढा होता.
आणि म्हणूनच तो इतकी वर्ष टिकला.
बरोबर.
पण मग इतकं सगळं असूनही जो राजा रणांगणावर कधीच हरला नाही, त्याचा शेवट विश्वासघाताने का झाला?
हम्म.
कादंबरीतील हा भाग वाचताना मन अगदी शून्य होतं.
हो, आणि सावंत यांनी हा भाग अत्यंत प्रभावीपणे लिहिला आहे. ते फक्त ऐतिहासिक घटना सांगत नाहीत.
ते त्यामागचं मानसशास्त्र उलगडून दाखवतात.
अगदी. संगमेश्वरला गणोजी शिर्के यांनी केलेल्या विश्वासघातामुळे ते पकडले गेले कादंबरी हे सुचवते की संभाजी महाराजांना सर्वात मोठा धक्का शत्रूने पकडल्याचा नव्हता.
तर आपल्याच माणसाने पाठीत खंजीर खुपसल्याचा होता.
हो, एका नातेवाईकाने केलेला विश्वासघात. त्यांच्यासाठी तो शारीरिक पराभवापेक्षा मोठा मानसिक पराभव होता.
आणि त्यानंतर औरंगजेबाने केलेला तो अमानुष छळ, तरीही त्यांनी आपला स्वाभिमान सोडला नाही, हे कादंबरी कशा प्रकारे मांडते?
इथे कादंबरी तिच्या शिखरावर पोहोचते.
हम्म.
औरंगजेबाने धर्म बदला, स्वराज्याचे खजिने सांगा अशा अनेक अटी ठेवल्या, पण संभाजी महाराजांनी कशालाच होकार दिला नाही.
म्हणजे ते झुकले नाहीत, मोडले नाही.
अजिबात नाही. आणि सावंत त्यांच्या या न झुकण्याला एक वैचारिक विजय म्हणून सादर करतात. ते दाखवतात की औरंगजेब शरीर संपवू शकला.
पण विचार संपवू शकला नाही.
बरोबर. संभाजी महाराजांचं बलिदान हे मराठा साम्राज्यासाठी एक रॅलिंग पॉइंट ठरलं. त्यांच्या मृत्यूने मराठ्यांमध्ये जी एकी आणि सुडाची भावना निर्माण झाली, तीच पुढे
औरंगजेबाच्या साम्राज्याच्या विनाशाचं कारण ठरली.
हो, त्यांच्या मृत्यूने त्यांना अमर केलं.
तर मग छावा ही कादंबरी केवळ एका राजाच्या शौर्याची गाथा नाहीये, तर नेतृत्वाची एक गुंतागुंतीची कथा आहे, ज्यात एखाद्या व्यक्तीची ताकदच त्याच्यासाठी कशी धोकादायक ठरू शकते हे सांगितलंय.
नाही. बरोबर. बरोबर. अगदी. याचा मुख्य संदेश हाच आहे की नेत्याची खरी परीक्षा विजयात नसते.
तर पराभवाच्या क्षणी तो कोणत्या मूल्यांसाठी उभा राहतो यात असते.
बरोबर. संभाजी महाराजांनी अत्यंत क्रूर मृत्यूला सामोरे जाऊनही स्वराज्य आणि स्वधर्माची मूल्ये सोडली नाहीत. इथेच ते एका ऐतिहासिक व्यक्तिरेखेच्या पलीकडे जाऊन एक प्रेरणादायी प्रतीक बनतात.
कादंबरीचा सारांश एका वाक्यात सांगायचा झाला तर?
छावा म्हणजे संभाजी महाराजांच्या धाडसी, विद्वान पण तितक्याच एकाकी व्यक्तिमत्वाचा आणि त्यांनी मूल्यांसाठी दिलेल्या बलिदानाचा प्रभावी साहित्यिक आविष्कार.
खरंय.
ही कादंबरी त्यांच्या बलिदानानं संपते, पण एक विचार मनात कायमचा राहतो.
कोणता?
ज्या राजाने बाहेरील शत्रूंना, औरंगजेबासारख्या महाशक्तीला अनेक वर्ष रोखून धरलं, तोच राजा अंतर्गत विश्वासघातामुळे हरला.
हम्म, हे खरंय.
ही गोष्ट आपल्याला केवळ इतिहासाबद्दल नाही, तर आजच्या जीवनाबद्दलही काहीतरी सांगते. म्हणजे कोणत्याही क्षेत्रात, राजकारण असो किंवा आपलं व्यावसायिक आयुष्य, बाहेरील स्पर्धेपेक्षा अंतर्गत गटबाजी किंवा विश्वासाचा अभाव जास्त धोकादायक असतो का?
नेतृत्वात विश्वासाचं स्थान नेमकं काय असतं यावर ही कथा आपल्याला पुन्हा एकदा विचार करायला लावते.